आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हाथरस पोलिसांनी वाहन चोरी प्रकरणी एका बीटेक मेकॅनिकल इंजिनियरला अटक केली आहे. तो मुंबईहून येऊन उत्तर प्रदेशातील अनेक जिल्ह्यामध्ये वाहन चोरीच्या घटना घडवत असे. चोरी केल्यानंतर तो मुंबईमध्ये लक्झरी जीवन जगायचा. पोलिसांनी विशेष कार्य पथकाने संयुक्त कारवाई करत आंतरजिल्हा वाहन टोळीतील दोन चोरट्यांना अटक केली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींच्या ताब्यातून पंधरा दुचाकी आणि एक किलो शंभर ग्रॅम नशेची पावडर जप्त केली आहे. हाथरसचे एस पी निपुण अग्रवाल यांनी सांगितले की वाहनांची तपासणी करण्याची मोहीम राबवली जात होती. त्या दरम्यान या दोघांना पोलिसांनी हाथरस मांडू रोडवर असलेल्या बी झुरिया शाळेजवळ अटक केली. पोलिसांनी या आरोपींची चौकशी केली असता अनिकेत उर्फ अंकुर हा Sukhram colony police station Hathras gate येथील रहिवासी असल्याचं निष्पन्न झालं, तर दुसरा आरोपी प्रशांत उर्फ दीपू हा कृष्णानगर कॉलनी येथील रहिवासी आहे. तपासणीत त्यांच्याकडून एक किलो शंभर ग्रॅम नशेची पावडर जप्त करण्यात आली. आरोपींच्या सांगण्यावरून पोलिसांनी पंधरा दुचाकीही जप्त केल्या. यातील अनिकेत हा बीटेक मेकॅनिकल इंजिनियर आहे. अनिकेत हाथरस जिल्हा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये त्याच्या साथीदारांसह दुचाकी चोरीच्या घटना घडवत असे आणि त्यानंतर मुंबईत बोरिवली येथे जाऊन मौज मजा करायचा. अनिकेतने मुंबईत ट्रान्सपोर्टमध्येही काम केलं आणि तो बहुतांश वेळा बोरिवली मुंबई येथे राहत असे. अनिकेत हा मुंबईहून हाथरस आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये येत असे. त्यानंतर तो आपल्या टोळीसोबत दुचाकी चोरायचा आणि नंतर मुंबईला जायचा. अनिकेतवर पंचवीस तर प्रशांतवर चौदा गुन्हे दाखल आहेत. अटक करण्यात आलेले अनिकेत उर्फ अंकुर आणि प्रशांत उर्फ दीपू शास्त्री कृष्णा हे आधीपासूनच गुन्हेगार आहेत. यापूर्वीही अनेकदा त्यांनी तुरुंगवास भोगलाय. हाथरस जिल्ह्यामध्ये अनिकेत उर्फ अंकुर विरुद्ध खून, चोरी, दरोडा, शस्त्र, एन डी पी एस कायदा इत्यादी विविध कलमांखाली सुमारे पंचवीस गुन्हे दाखल आहेत. तर प्रशांत उर्फ दीपूवर हाथरस आणि मथुरा येथे चौदा गुन्हे दाखल आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.